श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रानुसार घरासाठी महत्त्वाच्या सत्तावीस टिप्स. एक. पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून दागिने घालणे भाग्याचे असते. यामुळे प्रतिष्ठा वाढते आणि अपयशापासूनही संरक्षण होते. दोन. चालता चालता घाईत दागिने घातल्याने त्याची वाढ कमी होते, त्यामुळे हे करू नका. तीन. घर बांधताना आधी बोरिंग, नंतर चौकीदाराची खोली आणि नंतर बाहेरची भिंत बनवा. यामुळे काम वेळेत आणि सकारात्मकतेने पूर्ण होते. चार. कालबाह्य झालेली औषधे रात्रीच फेकून द्यावीत. त्यामुळे घरात औषधे येणे बंद होते. पाच. खोलीत विजेचे स्विच, विजेचे मुख्य मीटर, टी व्ही इत्यादी आग्नेय कोनात किंवा पश्चिम कोनात ठेवल्याने संपत्ती वाढते. सहा. उत्तरेकडे किंवा पूर्वेला हिरवळ, सुंदर झाडे किंवा फुले असावीत. सात. प्लॉट आणि वास्तूच्या चार भिंती उत्तर आणि पूर्वेपेक्षा दक्षिण आणि पश्चिमेकडे जाड आणि उंच असाव्यात. आठ. नेहमी पूर्वेकडे तोंड करूनच दात घासणे चांगले असते. क्षौरकर्मा म्हणजेच केस कापणे पूर्व किंवा उत्तरेकडे तोंड करून करावे. नऊ. पोपटाचे आगमन शुभ मानले जाते. त्याच्या हालचालीत कोणतीही हानी नाही. दहा. तळघरात दुकान किंवा कार्यालय घेणे आवश्यक असल्यास ते पूर्व किंवा उत्तर दिशेलाच घ्यावे. अकरा. भूखंडाच्या तिन्ही बाजूंना रस्ते असणे शुभ आहे. बारा. घराच्या दक्षिण किंवा पश्चिम भागात फर्निचर असणे खूप फायदेशीर आहे. फर्निचर कधीही उत्तर किंवा पूर्व भिंतीला लागून ठेवू नये. तेरा. गृहप्रवेशाच्या वेळी वास्तुशांती हवन, वास्तुजप, कुलदेवी देवतांची पूजा, ज्येष्ठ ब्राह्मण आणि कुटुंबातील सदस्यांचा आदर करावा.
चौदा. पाण्याचा निचरा पश्चिम, उत्तर आणि उत्तर पूर्व कोनात ठेवल्याने अनेक फायदे मिळतात. पंधरा. तुळशीच्या कुंडीत दुसरे कोणतेही रोप लावू नका. असे केल्याने धनहानी होऊ शकते किंवा चांगले चालू असलेले काम बिघडू शकते. सोळा. तुळशीची लागवड पूर्व किंवा उत्तरेला करावी. यामुळे शारीरिक, मानसिक आणि आर्थिक लाभ घरात होत राहतात. सतरा. आपल्या पलंगावर बसून जेवण करू नका. यामुळे आरोग्यास होणारे फायदे कमी होतात. अठरा. इमारतीची उंची दक्षिण आणि पश्चिमेला जास्त आणि उत्तर आणि पूर्वेला कमी असावी. त्यामुळे कामे सोपी होतात. एकोणीस. सूर्याची किरणे आणि शुद्ध हवा यापासून वंचित असलेले घर चांगले नसते आणि दुपारनंतर सूर्यकिरण घरात असलेल्या विहिरीवर किंवा पाण्याच्या जागेवर पडतात तर ते चांगले नसते. याचा अर्थ असा की सकाळच्या सूर्याची किरणे घरात प्रवेश करणे आवश्यक आहे, जे सर्वोत्तम आहे. वीस. इमारतीचे बांधकाम प्लॉटमध्ये इमारतीभोवती मोकळी जागा असेल अशा पद्धतीने करावी. यामुळे यश मिळते. एकवीस. वास्तूच्या दृष्टिकोनातून पश्चिम आणि दक्षिणेपेक्षा उत्तर आणि पूर्वेला अधिक मोकळे क्षेत्र असावे. बावीस. फ्लॅटमध्ये या सूत्राचा वापर करून नफा मिळवता येतो. असे केल्याने जीवनात स्थिरताही येते. तेवीस. घराचा पाया खोदण्याचे काम आग्नेय कोनातून सुरू करा आणि आग्नेय कोनाकडे जा. चोवीस. आग्नेय कोनातून बांधकाम सुरू होते आणि आग्नेय कोनाकडे जाते. असे केल्याने वास्तुदोषाचा प्रभाव कमी होतो.
पंचवीस. घराच्या सर्व दिशापेक्षा उत्तर आणि पूर्व भागात जास्त मोकळी जागा असेल तर आर्थिक प्रगतीसोबतच व्यवसायात विशेष वाढ होते. सव्वीस. छताचा उतार उत्तर, पूर्व किंवा उत्तर पूर्व दिशेला ठेवा, त्यामुळे आर्थिक प्रगती होते. सत्तावीस. चुकूनही पश्चिम किंवा दक्षिण भिंतीवर आरसा लावू नका. पूर्व किंवा उत्तर भिंतीवर आरसा लावा. असे केल्याने प्रगती लवकर होते. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.